सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. Skin care हा हल्ली सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय झालेला आहे. प्रत्येक जण आपल्या स्किन केअरच्या बाबतीत जागरूक आहे. प्रत्येकाला आपली स्किन ग्लोईंग दिसावी आणि स्किन हेल्दी असावी असं वाटतंय आणि हे वाटणं काही चुकीचं नाही, अगदी बरोबर आहे. कारण स्किन हेल्दी असेल, स्किन ग्लोईंग असेल तर आपली कॉन्फिडन्स लेवल वाढत असते आणि आपला कॉन्फिडन्स वाढल्यामुळे आपण प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होण्यास आपल्याला मदत होत असते. त्यामुळे आपल्या स्किनची आपण काळजी घेणं हे नक्कीच महत्वाचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्किनची काळजी कशी घ्यायची हे सांगणार नाहीये, तर स्किनची काळजी घेताना जनरली आपण काय चुका करतो ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि या चुका जर तुम्ही टाळल्यात तर तुमचं Skin Care आणखी इफेक्टिव्ह होणार आहे, तुम्हाला स्किन केअरमध्ये आणखी हेल्प मिळणार आहे. तर पाहूयात Skin Care करताना कुठल्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही जे Skin Care प्रोडक्ट्स वापरता किंवा मेकअप प्रोडक्ट्स वापरता ते तुमच्या स्किन टाईपच्या प्रमाणेच वापरा. बहुतेक लोकांना आपल्या स्किनचा टाईप कुठला आहे हे माहीतच नसतं आणि ते रँडमली प्रोडक्ट्स वापरत असतात आपल्या स्किन टाईपचा विचार न करता. त्याचा स्किनवर दुष्परिणाम होऊ शकतो. त्यामुळे कुठलेही प्रोडक्ट्स विकत घेताना पहिल्यांदा ते प्रोडक्ट कुठल्या प्रकारच्या स्किन टाईपसाठी आहेत ते वाचून घ्या आणि आपली स्किन टाईप त्याच्याशी जुळवून मगच प्रोडक्ट्स विकत घ्या. आता बहु-, बहुतेक लोकांना आपला स्किन टाईप कोणता आहे हे माहीत नसतं. तर स्किन टाईप कोणता आहे हे ओळखण्यासाठी एक सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगते. स्वच्छ पाण्याने तुमचा चेहरा धुवून घ्या. थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुवा आणि यानंतर एक तास चेहऱ्याला काहीच लावू नका. एक तासाने तुमच्या त्वचेचं ऑब्झर्वेशन करा. त्वचा जर पॅची आणि कोरडी वाटत असेल तर तुमची स्किन ड्राय स्किन आहे किंवा कोरडी त्वचा आहे हे तुम्ही समजून जा. क-, त्वचा, त्वचेला जर तेलकटपणा, हात लावल्यानंतर त्वचेवर जर तेलकटपणा जाणवत असेल तर तुमची त्वचा ऑइली किंवा तेलकट आहे असं म्हणता येईल. आणि एक तासानंतर जर काही ठराविक भागात तुमची त्वचा ऑइली वाटत असेल आणि ठराविक भागात ड्राय वाटत असेल, म्हणजे टी झोन, तुमच्या गालावर, नाकावर, हनवटीवर, कपाळावर जर त्वचा ऑइली वाटत असेल आणि बाकी भागात जर त्वचा ड्राय होत असेल तर या त्वचेला कॉम्बिनेशन स्किन असं म्हणता येईल. आणि जर तुमच्या चेहऱ्यामध्ये विशेष असं काही दिसत नसेल, विशेष बदल दिसत नाही, सगळीकडे त्वचा एकसारखीच दिसते, तर तुमची त्वचा ही नॉर्मल स्किन आहे आणि ही अतिशय चांगली गोष्ट आहे. नॉर्मल स्किन असणं म्हणजे तुम्ही ब्लेस्ड समजा स्वतःला. तर तुम्ही पहिल्यांदा तुमचा स्किन टाईप जाणून घेणं हे अतिशय महत्वाचं आहे आणि पहिली काळजी तुम्ही ही घ्यायची आहे किंवा पहिली चूक तुम्ही टाळायची आहे की कुठलेही प्रोडक्ट्स रँडमली वापरणं ही चूकच आहे. त्यामुळे स्किन टाईपनुसारच मेकअप प्रोडक्ट्स वापरा. त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे डेली मॉइश्चरायझेशन करणं हे अगदी गरजेचं आहे. बहुतेक लोकांचा असा समज असतो की मॉइश्चरायझेशन ऑइली स्किनला करायचं नाही, स्किन तेलकट आहे तर मॉइश्चरायझर लावल्यावर ती आणखी तेलकट होईल का, तर असं नाहीये. ऑइली स्किन असणाऱ्यांनी देखील मॉइश्चरायझर लावायचंच आहे. ड्राय स्किन असणाऱ्यांना तर मॉइश्चरायझर लावणं कंपल्सरी आहेच, परंतु ज्यांची त्वचा तेलकट आहे, ऑइली आहे, त्यांनी देखील मॉइश्चरायझर लावलंच पाहिजे. की कारण ज्यावेळी ऑइली स्किनवाले लोक मॉइश्चरायझर लावत नाही त्यावेळी स्किनला असं वाटतं की आपल्या चेहऱ्यामध्ये मॉइश्चरची कमतरता आहे किंवा चेहरा कोरडा पडलेला आहे आणि त्यामुळे त्वचा आणखी मोठ्या प्रमाणात सीबम प्रोडक्शन करायला चालू करते आणि मोठ्या प्रमाणात सीबम प्रोडक्शन झाल्यामुळे त्वचा आणखी तेलकट होत जाते. त्यामुळे मॉइश्चरायझेशन करणं, डेली मॉइश्चरायझर लावणं हे अगदी गरजेचं आहे. जर तुमचा स्किन टाईप कुठलाही असेल तरी नॉर्मल स्किनसाठी तर मॉइश्चरायझर लावणं गरजेचं आहेच. त्यामुळे तुमचा स्किन प्रकार कुठलाही असेल तरी डेली मॉइश्चरायझर लावणं गरजेचं आहे. सनस्क्रीन देखील वापरणं अगदी गरजेचं आहे. भारत हा उष्णकटिबंधीय देश आहे. भारतात अधिक काळ उष्णता असते आणि आपण उष्ण प्रदेशात राहत असल्यामुळे आपल्याला डेली सनस्क्रीन लावणं हे अतिशय आवश्यक आहे, कारण आपली चेहऱ्याची त्वचा ही इतर त्वचेपेक्षा नाजूक असते आणि सूर्यकिरणांमध्ये जे अल्ट्राव्हायोलेट रेज असतात ते आपल्या स्किनला डॅमेज करत असतात, आपल्या स्किनचं टेक्स्चर खराब होत असतं. त्यामुळे सनस्क्रीन लावणं कंपल्सरी आहे. बाहेर जाताना घरात असेल तरी देखील सनस्क्रीन लावावं, कारण टीव्हीचे, मोबाईलचे जे काही रेज आपल्याकडे येत असतात ते देखील स्किनला खराब करत असतात. त्यामुळे घरात असताना देखील आणि बाहेर जाताना देखील सनस्क्रीन लावणं अगदी गरजेचं आहे. यानंतरची तिसरी काळजी म्हणजे तुम्ही घ्यायची आहे ती तुमच्या स्किनच्या स्वच्छतेबाबत. तुमच्या स्किनसाठी जे तुम्ही टॉवेल वापरता ते कॉमन असू नयेत. प्रत्येकाने आपला सेपरेट टॉवेल वापरावा, कारण या टॉवेलवर स्टॅफायलोकोकस नावाचे बॅक्टेरिया सापडलेले आहेत आणि हे बॅक्टेरिया तुमच्या स्किनला इन्फेक्शन करू शकतात. त्यामुळे कॉमन टॉवेल सगळ्यांनी वापरणं टाळावं. प्रत्येकाचा आपला सेपरेट टॉवेल चेहऱ्यासाठी असावा. फॅमिलीमध्ये एकच टॉवेल वापरताय असं व्हायला नको. त्यामुळे तुमच्या हायजीनची काळजी घेणं हे देखील महत्वाचं आहे. पर्सनल केअर किंवा पर्सनल क्लीनलीनेस हा देखील महत्वाचा रोल प्ले करतो तुमच्या स्किनच्या हेल्थमध्ये. आणि यानंतर तुमचे जे पिलो कव्हर्स आहेत ते तुम्ही आठवड्यातून एकदा तरी धुतलेच पाहिजेत, कारण पिलो कव्हर्सवर देखील अनेक प्रकारचे वेगवेगळे बॅक्टेरिया असतात, अनेक प्रकारचे <clears throat> घातक असे घटक असतात की जे तुमच्या स्किनला डॅमेज करू शकतात. तुम्ही जवळजवळ आठ ते नऊ तास झोपलेले असता आणि त्या झोपलेल्या अवस्थेत ते सगळे बॅक्टेरियाज तुमच्या स्किनमध्ये जाऊन स्किनला इन्फेक्शन करू शकतात. त्यामुळे तुमचे पिलो कव्हर्स रेग्युलरली वॉश करणं हे देखील महत्वाचं आहे. तुमचा मोबाईल जो दिवसातील सात ते आठ तास तुमच्या जवळ असतो त्या मोबाईलच्या स्क्रीनवर देखील हजारो प्रकारचे बॅक्टेरिया असतात आणि तोच मोबाईल आपण कानाला लावताना त्याचा स्पर्श आपल्या स्किनला होत असतो. त्यामुळे मोबाईलची स्क्रीन ही वारंवार स्वच्छ करणं हे देखील आवश्यक आहे, नाहीतर तुम्हाला ॲक्नेज, पिंपल्स यासारखा त्रास होऊ शकतो या बॅक्टेरियाजमुळे. आणि जर तुम्ही स्किनचं मॉइश्चरायझेशन केलं नाही तरी देखील तुम्हाला ॲक्ने, पिंपल्स यासारखा त्रास होऊ शकतो. त्यामुळे स्किनचं डेली मॉइश्चरायझेशन, सनस्क्रीन लावणं आणि आपली पर्सनल हायजीन व्यवस्थित ठेवणं हे स्किनसाठी महत्वाचं आहे. यानंतर हेल्दी जे काही असेल ते तुम्ही खायचं आहे. हेल्दी खाल्ल्याने देखील तुमची स्किन हेल्दी राहणार आहे. तुम्ही जसं खाता तसं तुम्ही बनता. तुम्ही जर अधिक प्रमाणात शुगरी प्रोसेस्ड फूड खाल्लं तर तुमच्या स्किनवर त्याचा वाईट परिणाम होणार आहे. जेवढे गोड पदार्थ तुम्ही खाल त्या त्या गोड पदार्थ खाल्ल्यानंतर ग्लायकेशन नावाची एक प्रोसेस आपल्या शरीरामध्ये सुरू होत असते आणि या ग्लायकेशन मध्ये जे शुगर मोलेक्युल्स असतात किंवा साखरेचे जे कण शरीरातील असतात ते कोलॅजन नावाच्या घटकाला, कोलॅजन नावाच्या प्रोटीनला जाऊन मिळतात आणि कोलॅजन प्रोटीनचं प्रमाण शरीरातलं कमी करतात किंवा नष्ट करतात आणि शरीरातील कोलॅजन कमी झाल्यामुळे तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये एजिंग इफेक्ट जाणवायला लागतो. स्किनचा टाईटनेस जो आहे तो कमी होतो, चेहऱ्यावर सुरकुत्या येतात. त्यामुळे कोलॅजनचं योग्य प्रमाण शरीरात असणं हे देखील चांगल्या स्किनसाठी, केसांसाठी आवश्यक आहे. कोलॅजन रिच फूड म्हणजे व्हिटॅमिन सी युक्त फळं तुम्ही नियमित खाल्ली पाहिजेत. त्याने तुमच्या स्किनला एक छान बूस्ट मिळणार आहे, स्किन ग्लो करणार आहे. त्यामुळे कोलॅजन युक्त पदार्थांचा आहारात समावेश करा. कोलॅजनचे सप्लिमेंट जरी तुम्ही घेतले तरी त्याचा देखील तुमच्या स्किनवर छान रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. प्लांट बेस्ड कोलॅजन प्रोटीन आणि ॲनिमल बेस्ड मरीन कोलॅजन असे दोन कोलॅजनचे प्रकार आहेत. तर तुम्ही कुठलंही प्रोडक्ट यातलं घेऊ शकता. मी कुठलाही ब्रँड किंवा कंपनी सजेस्ट करणार नाही, कुठल्याही ब्रँडची मी जाहिरात करत नाही, परंतु मरीन कोलेजन किंवा प्लांट बेस्ड कोलेजन तुम्ही सर्च करा आणि तुम्हाला जे योग्य वाटेल ते कोलॅजन सप्लिमेंट घेतल्याने देखील स्किन ग्लो करायला मदत होते. तर अशी सगळी काळजी घ्या आणि ज्या चुका कॉमनली होत आहेत त्या चुका टाळा.
आणि आपल्या स्किन मधला छान असा फरक अनुभवा. स्किन ग्लोईंग झालेली, हेल्दी झालेली तुम्हाला पाहायला मिळेल. कुठल्याही प्रकारचा जरी तुम्ही मेकअप केला तर स्किन चांगली असेल तर तो मेकअप चेहऱ्यावर छान बसतो आणि चेहरा अधिक उठून दिसतो. त्यामुळे स्किन हेल्दी असणं हे अतिशय महत्वाचं आहे. आणि विदाऊट मेकअप जरी तुम्ही कुठे गेलात तरी देखील तुमची स्किन ग्लो करणारे जर तुमच्या त्वचेला आतून तुम्ही नरिशमेंट देत असाल तर. अशा प्रकारे आपल्या त्वचेची नियमित योग्य काळजी घ्या आणि हेल्दी राहा. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.